भाऊसाहेब नमस्कार.
नमस्कार.
बरं, काय नाव भाऊसाहेब आपलं?
यशवंत चंद्रकांत पाटील, मुक्काम पोस्ट करमाड, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. मोबाईल 0209. मी Yashoda Seeds कंपनीचे काय सर ते एस Cross-9 हा मकाला फक्त एक पाकिट लावलं आहे.
Cross-9.
एकूण क्षेत्रात 10 पाकिट, त्यापैकी फक्त एकच लावलं आहे क्रॉसचं. त्यामुळे मला असा अनुभव आला की पूर्ण कणीस फुल भरलेलं आहे आणि त्याच्या भुट्ट्या पण चांगला आणि ते कॅप्सूल दाणा आहे. आणि विशेष म्हणजे त्याच्या जवळपास 17 लाईनी असून 40 दाणे एका लाईनमध्ये आहेत आणि कलरला अजून तो सगळं ओला येतो, कलरमध्ये पण चांगला येईल तो जबरदस्त, बराच फरक आहे आणि पुरेपूर भरला असल्यामुळे उत्पन्न येईल असं वाटतंय मला.
उत्पन्न चांगलं तुम्हाला अपेक्षित आहे.
100% पाहिलं फक्त बस.
बरं, तरी तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता बरं Cross-9 हे वाण?
चांगलं आहे, लावलं पाहिजे, काय नाही पाण्याचं आणि उगवताना पण आहे ना मला तसंच डिफरन्स जाणवला. इथे रस्त्यावर असल्यामुळे डायरेक्ट येत लाईन ती लाईन लगेच ग्रीनरी आणि विशेष म्हणजे पान खूप छान आहे सर.
बरोबर, पान चवडे.
पान चवडं त्याच्या आणि रगदार उपटतो एकदम, विशेष ते चांगलं आहे.
बरोबर बरोबर. चालेल, धन्यवाद.